हे बघा दोघं जेवतात आणि आम्ही जागा पण अशी निवडली ना, हे बघा बसायला कसं आहे बघा, जबरदस्त आहे. इथे कोणाचं तरी काहीतरी दुकान होतं, पण आपल्याला जेवायला जागा भेटली. काय जेवायला बघूया. मी आणला कलिजे पेठ आहे आणि चवळीची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे, चवळीची भाजी.
कारली भाजी, चवळी भाजी,
लांजामध्ये चायनीज पार्टी, भारतीय पण खातात चायनीज.
चिकन पहिल्यांदा ट्राय करू.
चिकन खाते ना इकडे पण आहे. आम्ही अंडा राईस घेतला आहे, गणेशने पण प्लेन घेतलं आहे, मी पण घेतलं आहे. प्लेन राईस नाही पण अंडा राईस घेतलं आहे. परत आता लॉलीपॉप मागवलं आहे. दहा वाजता लांजामध्ये पोचलो आम्ही. आता थोडं जेवण वगैरे करून घरी जाऊन झोपायचं अकराच्या अगोदर. फायनली आम्ही काय केलं आहे, माझा सोफा कम बेड आहे ते, तर आम्ही तिघेजण आहेत, ते तिघांसाठी बेड लावलं आहे बघा. आणि सकाळी उठून बघू काय कपडे कुठे आहेत, गाडीमध्ये काय सामान आहे ते काय सकाळी बघणार. आणि सध्या आता झोप पण आले. नमस्कार मंडळी, कोकणी आणि या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे राजापूरला, माझे थोडं काम आहे. आणि दुपारी मी निघालो घरातून अलिबागवरून, तर मांडव्याला गेलो. मांडव्याला माझे भाऊ आणि भाऊजी येणार होते, तर त्यांना मी पिकअप केलं आणि मांडव्यावरून मी डायरेक्ट निघालो होतो कार्ले खिंड मार्गे नागोठण्यावरून मुंबई गोवा रोडवरून राजापूर. तर आता मी कार्ले खिंडीमध्ये बसलो जेवायला. मी घरी जेवलो पण ते जेवायचे बाकी होते, तर त्याचे जेवतायत. तुम्ही बघा कार्ले खिंडीच्या मी उभा आहे, पाठीमागे डोंगर तुम्ही बघू शकता. तर आता मी जेवलो आहे पण थोडं मी खातो आता, कारण लवकर थांबणार नाही आम्ही. आता हे बघा दोघं जेवतात आणि आम्ही जागा पण अशी निवडली ना, हे बघा बसायला कसं आहे बघा, जबरदस्त आहे. इथे कोणाचं तरी काहीतरी दुकान होतं, पण आपल्याला जेवायला जागा भेटली. काय जेवायला बघूया. मी आणला कलिजे पेठ आहे आणि चवळीची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे, चवळीची भाजी.
कारली भाजी, चवळी भाजी,
मी कधी प्रवासीला निघाल तर मी बाहेरचं कधी काय खात नाही, काय जे काय असेल तर घरून न्यायचं आणि खायचं.
भाकरी,
जर वेळ पडली तर वडापाव वगैरे कधी खाल्ला तर ठीक आहे, पण जास्त करून आम्ही जेवण की घरूनच नेतो. भात पण आणला आहे, हा बघ कुत्रा पण इथं आला आहे. भाताचे डबे आहेत एकदम फ्रेश, दुपारी बनवले जातात. आणि निघालो आहे. कलेजी पेठ आहे, करण्याची भाजी आणि भाकरे आहेत. फुल जेवण आहे, संध्याकाळपर्यंत संपणार आहे. हे काय हा मिरचीचा ठेचा, ठेचा खाणार आता.
मिरची ठेचा, मिरची ठेचा, ठेचा.
चला जरा जेवून घेऊया, या जेवायला, आणि पुढचे अपडेट मी दाखवणारच आहे तुम्हाला. चला पहिल्यांदा जेवून घेऊया, मला पण थोडी भूक लागली. तर मंडळी आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो परत पुढच्या प्रवासाला. आता आम्ही नागोठण्याला थांबणार नाही, त्याच्या डायरेक्ट नंतर माणगावच्या पुढे थांबू. तर पाठीमागे गणेश बसला आहे, इकडे ते भारती बसलेत, गॉगल लावला आहे. <laughs> आणि चला आम्हाला शुभेच्छा द्या, सुखाचा प्रवास होऊ देत. चला तर निघूया, उशीर होतोय, लवकर अकराच्या अगोदर आम्हाला घरी पोचायचं आहे. सावकाश जाणार आहे, घाई नाही. चला संध्याकाळचे पाच वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि आम्ही पोचलो आहे लोणेरेच्या पुढे. लोणेरे लोणेरे टाकलं आहे आम्ही, आता लोणेरेच्या पुढे थांबलो आहे. थोडं बोललो चहा पाणी करून घेऊया, कारण थोडी जेवलं पण होतं, भात वगैरे खाल्ला होता, थोडी सुस्ती आली. तर म्हटलं थोडं चहा पाणी केलं तर पुढचा प्रवास जरा पटापट करता येईल. तर चहा पाणी करून घेतो. ते सर्व उतरलेत, गणेश भारती वगैरे, आणि थोडा गाडीला पण आराम मिळेल, कारण पुढे आता माणगाव गेलं म्हणजे ट्रॉफिकचं काही टेन्शन नाही. याच्या पुढे सटासट जाता येईल चिपळूणपर्यंत तरी. नंतर चिपळूणच्या नंतर एक ठिकाणी थांबू, थोडं गाडीला पण आराम मिळेल. चला चहा वगैरे घेऊया. या चहा प्यायला, गरम गरम आहे चहा, चांगली आहे ना चहा? चहा चांगली आहे. चहा पिऊन झाली, दहा मिनिटं जरा थांबणार इथे आणि मग निघणार, मग लवकर नाही थांबणार. चला चहा पिऊया. मंडळी रात्रीचे वाजलेत आठ आणि आता आम्ही पोचलो आहे संगमेश्वरला. चहा प्यायला थांबलो आहे आणि आमच्या बाजूला आहे एक छोटीशी टपरी, तर तिथे बोला आपण चहा पिऊया, थोडा फ्रेश होऊया आणि नंतर पुढे नॉनस्टॉप घरी लांजाला. तर तुम्ही बघू या ठिकाणी संगमेश्वर रेल्वे स्टेशन बघा कसं झगमगतं आहे, पण ते बाहेरून जसं डेकोरेशन आहे त्याचं तसं आतमध्ये नाही, ज आतमध्ये जसं पहिलं जुनं आहे तसंच आहे. तर बाहेरून फक्त ते डेकोरेशन दिसतंय चांगलं मस्त. आणि चला आता आपण चहा वगैरे पिऊया, कारण आम्ही लोणेरेच्या इथे थांबलो होतो दहा मिनटं, तिथे चहा वगैरे घेतली होती आणि लोणेरेच्या नंतर आम्ही नॉनस्टॉप संगमेश्वरपर्यंत आलो इकडे. मंडळी चहा वगैरे पिऊन झाले आता आणि आता वीस मिनटं तरी आम्ही इथे थांबणार आहेत, कारण बरं ड्रायव्हिंग झालं आहे.
थोडा आराम करणार, दहा पंधरा मिनिटं चहा वगैरे पिऊन थोडी गाडी पण थंड होते, कारण ओव्हरहीट व्हायला नको, कारण एवढी घाई पण नाही आपल्याला, निवांत पोचू. तर बघू किती वाजेपर्यंत पोचायला तिथे. अजून आम्हाला जेवायचं पण आहे. आम्ही जेवलो कुठे आहे, जवळजवळ साडेतीन वाजता जेवलो आहे आम्ही अलिबागमध्ये, आणि त्याच्यानंतर आम्ही फक्त एकदा चहा पिले, नॉनस्टॉप काही घेतलं नाही आहे. तर बघू आता भाऊजी आणि गणेश काय म्हणतो, कधी जेवायचं ते. भूक तर नाही आहे पण थोड्या वेळ जेवू. चला. लांजामध्ये चायनीज पार्टी, भारतीय पण खातात चायनीज.
चिकन पहिल्यांदा ट्राय करू.
चिकन खात आहे ना इकडे पण आहे. आम्ही अंडा राईस घेतलं आहे, गणेशने पण प्लेन घेतलं आहे, मी पण घेतलं आहे. प्लेन राईस नाही पण अंडा राईस घेतलं आहे. परत आता लॉलीपॉप मागवलं आहे. दहा वाजता लांजामध्ये पोचलो आम्ही. आता थोडं जेवण वगैरे करून घरी जाऊन झोपायचं अकराच्या अगोदर. अकराचं आम्ही टार्गेट ठेवलं होतं, तर लांजातच आम्ही दहाच्या अगोदरच आलो आणि थोडं सामान वगैरे ठेवून गाडीत चायनीज सोडून बसलो इथे. झोप पण यायला सुरुवात झाली आहे. तर घरी पोचून पहिला झोपायचं आहे, या जेवायला. म्हणजे फायनली रात्री आता घरी पोचलो. रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत आणि तुम्ही घराची कंडिशन बघू शकता. सर्व ज्याची घरं बंद आहेत त्यांचं कसं असतं बघा, हे असं ठेवलेलं असतं सर्व झाकून. हा इकडे दरवाजा आहे, हे गॅस वगैरे असं सर्व झाकून ठेवलेलं असतं. इकडे सर्व असं फ्रीज वगैरे झाकून ठेवलेलं आहे. आणि फायनली आम्ही काय केलं आहे, माझा सोफा कम बेड आहे ते, तर आम्ही तिघेजण आहेत, ते तिघांसाठी बेड लावलं आहे बघा. आणि सकाळी उठून बघू काय कपडे कुठे आहेत, गाडीमध्ये काही सामान आहे ते काय सकाळी बघणार. आणि सध्या आता झोप पण आले. गाडीमध्ये बरंचसं सामान आहे ते सकाळी काढणार आहे आणि दुसऱ्या कामाला सुरुवात करू. ज्या कामासाठी इकडे आलो आहे हां ते काम करणार. चला आता झोपूया, गुड नाईट. तर मंडळी सकाळी झालेली आहे आणि आता सकाळी घराची जरा सकाळी लवकर उठून साफसफाई केली आणि आता मला जायचं आहे कामासाठी, ज्या कामासाठी आलो आहे ते.
चहा वगैरे झालेली आहे, नाश्ता वगैरे बघू तिकडेच, कारण गावी आल्याच्या नंतर काय आपल्या हातात नसतं की काय करायचं, आपल्या घरी काय खायचं बियचं काय संध्याकाळी बघायचं. फक्त काम आपल्याला एवढं लांबून आलं ते कंप्लीट करायचं आहे आणि परत मार्गस्थ व्हायचं हे असतं. त्या घराचा काय नजारा आहे आजूबाजूचा ते मी तुम्हाला नंतर दाखवूनच तिकडून आल्यावर. आपण आता निघूया. असं सौ चालली. <laughs> किती वाजता शाळा आहे? दहा वाजता. मग आतापासून तयारी. साव पण चालू शाळेत आणि आपण पण चालू आहे आपल्या कामासाठी. तुम्ही लॉक माराल ना? हां, मी चाललो आहे कामासाठी आणि भाऊजी आहेत घरी, ते लेट जाणार आहेत त्यांच्या बहिणीकडे. तर चावी कशी कराल? चावी कुठे ठेवाल? चावी चावी घराची. हां हां ते आहे ना घरी? अच्छा ठीक आहे. चावी ते बाजूकडे ठेवणार आहे, बाजूल्याकडे. आणि चला जाऊया आपण आता. गाडीची चावी विसरलो. असं काय असतं की घाई असली ना की चावी वगैरे विसरायची असते. फोन करा मला. मग तिकडे जायचं असेल तर मी निघालो की करतो फोन, मग बघू कसं काय भेटायचं कुठे ते. चला निघूया. नंतर संध्याकाळी कुठं आपल्याला काय फिरायचं आहे, जायचं आहे किंवा काय दाखवायचं आहे ते संध्याकाळी दाखवू. सध्या आधी आपल्या कामासाठी निघूया. आणि साऊ बघा तयार आहे. हा साऊ, हे बघा वरती आहे. आणि इथं आहे चैतन्य आहे, शाळेमध्ये चाललं आहे आणि मी चाललो आपल्या कामासाठी. प्रत्येक आपापल्या सकाळचं जे टायमिंग असतं त्याच्यामध्ये त्यांचं ठरलेलं शेड्यूल असतं, तर ते पूर्ण करायचा प्रयत्न करत असतो, ते काम करायचं. इकडे आमचे पाडियार दादा आहेत, सखाराम पाडियार. आणि नदीचा नजारा ते तुम्हाला मी संध्याकाळी सांगणार आहे. सध्या चला निघूया, उशीर होते. सुंदर सकाळ आहे बघा, एकदम पक्ष्यांचे आवाज, किलबिलाट, गावची अशी पहाट असते रोजच. शहरामध्ये लोकांना असं अनुभवायला मिळत नाही. हे बघा जबरदस्त व्ह्यू बघा, सकाळचा नजारा बघा. सकाळचा नजारा काही वेगळाच असतो गावच्या वातावरणामध्ये. गाव म्हटलं की सुंदर पहाट. आणि हे बघा नजारा बघा असा एकदम जबरदस्त. सर्व लोक आपापल्या कामाला चाललेत आणि माझे मित्र पण समोर आहेत. त्यांना भेटूया जरा, आवाज देऊया, लोकांना आवाज द्यायचा असतो जाताना.
चाललं काय? हा, काय आलो तर काय हो, कुठे?
हा बाबा, काय बरं आहे ना बाबा?
हां हां हो, बरे बरे.
पोरगीने बरी आहेत ना वा?
कुठे चाललं कुठे?
ते माहिती पर्सनचा भगवानचा वाडो हो, ते जातो.
हां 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 तिथून फेरी मारून येतो काय मग?
नाही, लाकडं आणले हो तिथं आणले.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
होय होय.
असं ये बसतं बस तिकडून बस जमल ना?
त्याच्या पोराला गाडी सांगितली मोहम्मदच्या, हा मोहम्मदच्या पोराला सांगितले हो.
हा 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 हा
मरण लोकांशी मागायचे ना ते आ- मोहम्मदला विचारलं तर मला घे काढून.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा, लाकडा ना?
होय. हा बरं चाललंय बाबा.
हां हां पाय तर काय सर्वांचंच आहे.
पायाने खाल्ला रे राजा, पायाने मला खाल्ला रे.
हा व्ह्यू आहे ना, हा आहे देवी असोचा. आणि तुम्हाला तिकडे समोर दिसत असेल, मला समजत नाही की आर्या दुर्गा मंदिर आहे. हे आहे दिवेसोलचं आर्या दुर्गा मंदिर. आणि इथे अकरा आणि बारा तारीखला जत्रा आहे देवीची. तर तुम्ही नक्की या जत्रेला, खूप मोठा उत्सव असतो. हे बघा, मी आता थांबत नाही आहे आणि इथे तयारी पण चालू आहे. या यात्रेमध्ये माहेर बसणे सासर बसणे सगळ्या येतात, मानाने येतात, जावई पण येतात. माझी तरी सासरवडीच आहे, पण गेल्या वर्षी मी आलो होतो जत्रेला. बघू यावर्षी यायला जमते की नाही मला माहिती नाही का. हा आता जत्रेच्या अगोदर माझा राऊंड होतोय, हा त्याच्यामुळे येईन की नाही माहिती नाही, पण प्रयत्न नक्की करेन. तुम्ही या. याच्या इथे कार्यक्रम आहे कोकणची कला, कोकणचा साज आणि सगमेश्वरी बाज. आपले तात्या साहेब आहेत, तात्या गावकर म्हणजे सुनील बेंडकाई साहेब आणि सचिन काळे साहेब. चला हवा द्या फेम, चला हवा येऊ द्या फेम सचिन काळे साहेब आणि त्यांची टीम आपली रत्नागिरीची, आपले सर्व संगमेश्वर रत्नागिरीची टीम आहे सर्व ती. आणि आज तो कोकणमध्ये ते धुमाकूळ घालतात अक्षरशः. तर तुम्ही नक्की बघा या. आम्ही तर बरेच वेळा बघितलेलं आहे, आम्ही तर त्यांचे फॅनच आहेत. तुम्ही पण नक्की या बघायला आणि आनंद घ्या. कोकणचं साथ, संगमेश्वरी बाज. आता माझं जिथे मला जायचं आहे, काही दोन माणसांना पिकअप करायचं आहे, त्यांना इथून घ्यायचं आहे आणि राजापूरला जायचं आहे. थोडंसं काम आहे माझं पर्सनली, तिथे जाणार आहे.
आणि तिथून मग परत रिटर्न घरी. तर काय माहिती आहे, आपल्याकडे गाडी असली ना की काय फिरता येतं, पण तुम्ही काय कुठे एक्सप्लोअर डायरेक्ट मोबाईल घेऊन करू शकत नाही ड्रायव्हिंग करून, त्याच्यामुळे तो माझा प्रॉब्लेम होतो. बरोबर कोण असलं तर ठीक आहे बाबा, कॅमेरा घेऊन काहीतरी करू शकतो. आता इथे येताना भरपूर चांगला व्ह्यू होता जबरदस्त, पण ते मला शूट नाही करता आलं कारण ड्रायव्हिंग करून चढ उतार आहे कोकणामध्ये भरपूर, तर ते आपण नाही करू शकत तसं. आता इथे बघा माझा सासरवाडीचा स्टॉप आला, इथे लिंगवाडी, लिंगवाडी स्टॉप आहे सासरवाडी. माझ्या इथून खाली हा रस्ता जातो या साईडला. तर आता आपल्याला जायचं थोडे सरळ, पुढे स्टॉप आहे एक. गावी बघा इकडे एक सर्व सडा आहे, म्हणजे कातळ आहे, कातळावरती सर्व रस्ते आहेत असे आणि सरळचे सरळ असतात, पण जेवढे चांगले दिसतात तेवढे धोकादायक सुद्धा आहेत, कारण वळणं पण आहेत आणि आपली नजर भूल भूल पण होऊ शकते. दोन्ही साईडला गवत आहे, तर नीट गाडी चालवावी लागते. तर बघू जसं जमेल तसं तुम्हाला दाखवेन. आता थोडंसं इकडे निर्जन रस्ता आहे, त्याच्यामुळं मी हे केलं, शूट करतोय थोडा. आणि गावी आल्यावर काय मजाच वेगळी असते, लोकं भेटतात सर्व रस्त्याने पण. सकाळची वेळ आहे खास करून, आणि खास करून सकाळी सर्व बैल ढोरं बिरं ज्यांच्याकडे आहेत ते घेऊन चारा निघतात, कोण कामावर निघतात. मला रस्त्याने बरेच भेटले, पण मला नाही शूट करता आलं. बरेच माझे मित्र आहेत खास, पिंट्या सुर्वे, ते पण भेटले. ते आपले जे मित्र आहेत ते वर्षातून आपल्या जे एजचे आहेत ते कधी ना कधी भेटतात, ते स्थायिक आहेत तिथे. आणि आम्ही पण समजा येऊन जाऊन चालूच असतं. गा आपल्याशी आमची नाळ गावाशी जोडली गेलेली आहे, आवड आहे आणि आम्हाला ती इथे ओढून आणते. तर पाठी बाईकवाला आहे, त्याला मी जायला रस्ता देतो, त्याला रस्ता दिला पुढे आणि तो है ना. तर असं आहे हा बघा ढोक. ठीक आहे, चला मी थोडे शूट बंद करतो कारण रस्ता गाडी इकडे तिकडे जाऊ शकते. ते आपले यूट्यूबर आहेत ओमकार गुरव आणि सिद्धेश चंदूरकर म्हणून आहेत. तर ते पण एक गुरववाडीच आहे ओमकार गुरव. तर चॅटिंग केली होती मी एकदा त्यांच्याबरोबर, त्यांना बघू जत्रेत आलो तर त्यांना भेटेल ना तर मे महिन्यापर्यंत. तर हा आला स्टॉप आहे, चला थांब. तर मंडळी तुम्ही आता बघू शकता मी आहे राजापूरमध्ये आणि माझ्या मागे बघा तुम्ही, मी आलो आहे सेतू कार्यालयामध्ये. तर आता तुम्हाला माहीत पडलं असेल की माझं काम काय आहे ते. तहसीलदार कार्यालयामध्ये माझं काम होतं आणि ते थोडं किचकट झालं आहे, कारण ज्या कामासाठी आलो होतो मी, माझे एक दोन तीन कामं होती, ती दोन्ही कामापैकी एकही काम माझे झाले नाही आहे. त्याच्यामुळं आता ही प्रोसिजर आहे ती बरीच लांबणार आहे. परत एक माझा राऊंड होणार आहे या कामासाठी. तर बघू काय होतं. थोडं पेपरवर्क असतं, काही आपण बरेच दिवसांनी येतो, काही पेपर आपल्याकडे नसतात, काही असतात. तरी पण मी जेवढे जमतील तेवढे पेपर मी जमा केले होते, पण जुने पेपर होते. जुने पेपर तर आता लेटेस्ट पेपर ते काढायला लागणार. तर आता मी निघतो आहे घरी. ज्यांना मी घेऊन आलो होतो कामासाठी त्यांना सोडायचं आहे घरी आणि तिथून मी माझ्या घरी जाणार आहे. त्यांच्यानंतर बघू जेवणाचं कसं काय होतं ते. बाहेरच थोडं खायला लागेल, कारण आता घरी नाही बनवू शकत जाऊन जेवण, संध्याकाळी बनवणार. चला निघूया घरी.
खराब झालो रे.
मग <laughs>
काला कोळसा झाला उन्हात, बावाने मी दोघांनी भात कापलेलं.
मग भात सर्व झाली ना कापून?
हा, आवरा झाडला नाही, अडवरच ठेवला.
हां. माई बघा, माई कुठेही असले ना तरी ते कुठल्या याच्यामध्ये असतात, कुठला कार्यक्रम असू दे, प्रोग्राम असू दे, तिथे असतात.
हा. हा. हो, जातो मी.
गणपतीच्या मंडपाच्या इथे त्यांना बसवून ठेवतात कधी पण.
हा.
तर आता माई परत भेटलेत, बरोबर ना? गाणं म्हणताय काय?
<laughs> नाही नाही.
<laughs> तर असं गावी कामानिमित्त आलो तर कोणी आपले गावातले ज्येष्ठ नागरिक किंवा आणखी मंडळी सकाळी संध्याकाळी आपण फिरणार तर सर्व भेटतात, तर त्यांना हाक मारूनच आम्ही पुढे जातो, ही आपली संस्कृती आहे.
हो. मग.
तर मंडळी हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवतो आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.